हा, Deepak Kedar बोलतोय.
हा बोला ना.
ते याच्याबद्दल समजलं मला.
हां,
काय झालं होतं?
ते मारलं ना पोर चोरांनी.
बरं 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 आहे का आता?
हां, बरे थोडे आता ते.
हां हां.
दुसरी बेजारी व्हायला भयानक अवघड कंडिशन आहे.
काय ओळखीचे आहेत आरोपी?
नाही, ओळखीचे नाही, ते तोंड बांधून आलं झालं तिकडं. रात्री ते बॅटरी लावलं डोळ्यामुळे, त्याच्यामुळे काहीच कळलं नाही त्यांना.
बरंच लागलं, मी फोटो बघितले.
लय हो दादा, लय भयान होऊन झाले इतकं. कालचं कंडिशन तर लयच अवघड होतं. ते खाय ना तिकडं होतं राहिलं, आज बाजूला आणलं तिकडून काढून आणले.
आता पण तिथंच आहे? बरं, मी येईल उद्या तुम्हाला भेटायला. हां.
त्यानंतर हा दादा, खाया प्यायचं आणले सर, मग तुम्हाला फेकून फाकून त्याने सर कपडे कुपडे सर फेकून गाडीत काहीच नव्हतं, काहीच नव्हतं, काही ठेवलंच नव्हतं त्यांनी काल तिथं, काहीच नव्हतं.
काय काहीच नाही का तुमच्याकडं? बरं बरं, मग आज काही व्यवस्था झाली नाही?
हा, आज केले थोडे दादा.
ठीक आहे, आम्ही करतो उद्या काही. हां, काळजी घ्या, दबाव आणतो पोलिसांवर.
चालेल चालेल दादा. हा दादा, चा चालेल दादा, चालेल चालेल.
हां, सगळ्या ताकदीने पाठीशी.
गटकळ साहेब गटकळ साहेब आलते मग इथं.
हो, मी पण येतो ताकदीने पाठीमागे तुमच्या, काळजी घ्या.
चा चालेल चालेल दादा, चालेल, धन्यवाद.
हां, आणि महिलांची पण हे झाले वाटतं.
हा हो, लय लय भयान भयान. तुम्हाला महिला आले, तुम्हाला उद्या बोलतील महिला काय परिस्थिती सांगते, ते स्वतः सांगतो तुम्हाला महिला.
किती मेंढ्या आहेत तुमच्याकडे?
मेंढ्या आहे कोणा शंभर आहे, कोणा दोनशे, कोणा पाचशे अशा.
सांभाळून राहा, करतो. हां, काळजी घ्या, येतो मी उद्या.
हो दादा, हो हो, चालेल चालेल, या दादा, तुम्हाला बोलतो.
हो हो, ओके ओके, हो हो.
ठीक.